पोरीची पसंती आली की बापाचं काळीज धडधडतं. चिमणी घरटं सोडणार म्हणून आतल्या आत खूप रडतं. हसरे खेळकर बाबा एकदम धीरगंभीर दिसू लागतात. पोरीला पाणी मागण्यापेक्षा स्वतःच उठून घेऊ लागतात. या घरातला चिवचिवाट आता कायमसाठी थांबणार असतो, म्हणून बाप लेक झोपल्यावर तिच्याकडे पाहून रडत असतो. अंबुच्या लिंबूच्या करत मोठी कधी झालं कळलंच नाही. बाप सांगतो तिला सोडून मला पाणी गिळलं नाही. दिवसातून एकदा तरी मायेने जवळ घ्यावं वाटतं. परक्याचं धन असलं तरी द्यायला मात्र नको वाटतं. उठल्यापासून झोपेपर्यंत बाबाची काळजीच घेत असते. आज ना उद्या जाणार म्हणून पोरगी जरा जास्तच लाडाची असते. पोरगी जाणार म्हटलं की बाप आतून तुटून जातो. कळत नाही बैठकीतून अचानक का उठून जातो. इकडे तिकडे जाऊन बाबा गुपचूप डोळे पुसत असतात. लेकीचं कल्याण झालं म्हणून पुन्हा बैठकीत हसत असतात. तिचा सगळा जीवनपट क्षणाक्षणाला आठवत राहतो. डोळ्यात येणाऱ्या आसवांना बाबा वापस पाठवत राहतो. बीपीची गोळी घेतली का आता कोण विचारील ग? जास्त गोड खाऊ नका म्हणून कोण कशाला दाटवील ग? बाबा कुणाचं ऐकत नाहीत, पण पोरीला नकार देत नाहीत. तिने रागानं पाहिलं की मग ताटात गुलाबजाम घेत नाहीत. एका अर्थानं पोरगी म्हणजे काळजी करणारी आईच असते. पोटचा गोळा देणाऱ्याची कहाणी फार वेगळी असते.